मग मी तुमच्या सगळ्या पालकांना सांगू, सगळे आनंदात आहे, काही अडचण नाही. मग सगळ्यांनी वर हात करायचा, म्हणजे मी तुमच्या पालकांना सांगतो, आज मुलं तुमची, आम्ही सगळे इथं आनंदात आहे. सगळे आनंदात आहे का? आवाज कमी येतोय. पालकांना चांगला अभ्यास करून खुश करणार? Hands down. त्यामुळे तुमच्या सगळ्या पालकांना सांगतो, काही काळजी करायचं नाही, भेटायला यायचं नाही. इथं सर्व मुलं आता नवीन आलेली मुलं, जुन्या मुलं बरोबर सेटल झालेले आहे, अभ्यासाला लागले, खेळायला लागले. तर सर्व पालकांनी हा संदेश तुमच्यासाठी आहे. आजचा जो एक मेळावा घेतला आम्ही नवीन मुलांचा, तो खास पालकांना समजण्यासाठी का तुम्ही काही काळजी करू नका. सर्व पालकांनी आपापल्या कामावर लक्ष द्या. तुमच्या पाल्यांना तुम्ही आमच्या गौतम पब्लिक स्कूलमध्ये टाकलेलं आहे, त्यांची काळजी करणं हे माझं, माझ्या स्टाफचं आणि मॅनेजमेंटचं मार्गदर्शन आम्हाला त्यासाठी मिळत आहे. तर सर्व पालकांना मी आग्रहाची आणि नम्र विनंती करतो का आपल्या पाल्यांच्या संदर्भात कुठल्याही प्रकारची शंका मनात आणायची नाही आहे आणि तुम्ही ते इथं आनंदात आहेत हे गृहीत धरून तुम्ही तिकडे आनंदात राहा, तुमचे मुलं आम्ही इकडे आनंदात ठेवू आणि त्यांना चांगलं शिकू. धन्यवाद. Thank you very much. Now he is Adi. For 2-3 days he was very disturbed. Yesterday night he came to madam and told कि आप मुझे यही रहना है और स्कूल का नाम क्या करना है, ऊंचा करना है. तो बताओ तुमको यहाँ कैसा लग रहा और तुम्हारा दिल यहाँ लगने लग गया है कि नहीं? लुक,
नाम बताओ.
आवाज नजीक पकड़ो.
नजदीक पकड़ो भाई.
मेरा नाम आदि जावेद पटेल है. मैं जब पहले पहले यहाँ पर आया था, मुझे करमता नहीं था और यहाँ के पटाले सर, अडव सर, वो जब हमें सब बोलते थे ऐसा रहना है तो सब अच्छा लगने लगा है अभी.
इसके पढ़ाई के बारे में.
यहाँ की पढ़ाई भी बहुत अच्छी है और यहाँ के ग्राउंड और यहाँ के हॉकी वगैरह गेम्स भी बहुत अच्छे हैं.
पहले कौन से स्कूल में था वो स्कूल में स्कूल में क्या फर्क है?
पहले मैं प्राउड पब्लिक स्कूल में था और मैं जब गौतम पब्लिक स्कूल में आया तो जब से मुझे बहुत अच्छी लगती है. हमारे स्कूल में इतना अच्छा भी नहीं था जहाँ पर ये अच्छी है. I love Gautam Public School.
क्या बात, अभी लव you.
We all love you. Not only Adi, we love you all. Okay? You are from Nashik? Satana, okay.
Good evening, friends. My name is Bhavesh Nilesh Nikam. Gautam Public School is a very nice school, very nice teacher, very nice Patre sir, house master, very nice tree, and very nice teachers. Teachers are very nice. मी इयत्ता पहिली आलो तेव्हा मला नवीन नवीन जेव्हा करमलं नाही. मी एक हप्त्याभर खूप दिवस पाहिले, पण मला नाही करमलं. जेव्हा मला आता खूप दिवस झाल्यानंतर मला करमायला लागलं. सर्वात सुंदर शाळा आहे आणि शिकवता पण चांगलं. Thank you.
Hello मित्रांनो, मी हर्षल राहुल सोनवणे. मी पहिल्यांदा शाळा पाहायला आलता. हां, तेव्हा मी पहिल्यांदा मम्मी पप्पांना बोलला, मला इथे राहायचं नाही. मम्मी पप्पा म्हणे बघ तर करमीन करमीन, खूप चांगली शाळा आहे. मी हां, मग मी इथे आला पेपर द्यायला. मग तो मम्मी पप्पांना सांगलं मी इथे राहत नाही. हां, मग थोड्या वेळानं मी रूमवर गेला तेव्हा मला तेव्हा आहे ना मी माझ्या बेटांते ठेवत होते. तेव्हा मला आहे ना माझ्या बाजूचा वेद गायकवाड आणि पार्थ पाटील ते माझ्याजवळ आले. मी ना त्यांना सांगलं माझे मित्र म्हणता का, ते म्हणे हो. मग मी त्यांच्याजवळ गेलो, मित्र म्हणलो. मग त्याच्यानंतर मग मी पेपर द्यायला नंतर मी पेपर देऊन त्यांना सगळी गोष्ट सांगली. ते म्हणे काय नाही म्हणे, इथे आपण सगळे राहू म्हणे सोबत. मग त्याच्यानंतर एक दोन दिवस झाले, मी असं चांगलं वाटलं मला. मी सरांजवळ गेलो, सरांना मी मनातून थोडंसं लढायला लागून गेलो. मग लढत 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 मग मला लय वाईट वाटायचं व इथे असं तसं. मग मी ना सगळ्या सरांना त्रास दिला, खूप त्रास दिला मी ना टीचरांना, सरांना. मग माझे मित्र म्हणे कशाला त्रास देतो सरांना आणि त्यांना. मला खूप वाईट वाटलं त्याच्यानंतर, कारण की मी खूप त्रास द्यायचो सर्वांना. मला लय वाईट वाटलं. मग मी नंतर पहिले पटारे सरांचे गेला, त्यांना सॉरी म्हटलं.
सर म्हणे हो. मग मी सरांकडे गेला, सरांना सांगलं, सर खूप सॉरी, मी ना तुम्हाला खूप त्रास दिला. टीचरांना सर्वांना सॉरी बोलला मी. मला इथलं प्रसंग एवढा भारी वाटतो बा. आता माझा भाऊ बी भेटला मला इथे. दोन्ही भाऊ आहे माझे, एक पाचवीमध्ये आणि एक आठवीमध्ये. माझे दोन्ही भाऊ म्हणता आपण थांबू सोबत. तो माझा लहान भाऊ म्हणतो मी दहावीपर्यंत राहीन आणि माझा मोठा भाऊ बी म्हणतो मी दहावीपर्यंत राहीन. मला बी इथे राहायसारखं वाटतंय आता.
किती तू किती पर्यंत राहशील?
मी बी दहावीपर्यंत राहीन.
आणि 12वी झाली तर?
हं?
12वी.
इथलंच कॉलेज.
इथंच राहशील का? टाळ्या वाजा त्याला, टाळ्या वाजा.
इथंच शिकेल.
वा वा. मग आम्हाला काळजी करायची काही काम नाही ना?
नाही.
तू राहणार.
येस.
आता रडणार नाही.
नाही.
वा वा.
माझे दोन्ही भाऊ आहे.
धडका नाही घेणार ना? ते 8,000 2 दिवस जेवले नाही ना, धडका घ्यायचा.
मी त्यांना सॉरी बी बोलला.
हो का? वा वा वा.
सर्व सरांना सर्वांना सॉरी बोलला.
वा वा.
येस.